कळवण तालुक्यातील प्रतापनगर निमपाडा ग्रामपंचायत मधील गावामध्ये शासनानं दिलेल्या निधीतून गेल्या मागील पाच ते सहा महिन्यांपासून अतिशय संत गतीनं काम सुरू आहे अर्धा किलोमीटर परिसरात रस्त्याची कामं सुरू करण्यात आली आहेत कामाचा दर्जा अतिशय खालावलेला आहे धीम्या गतीनं बांधकाम होत आहे पावसाळ्याला प्रारंभ होण्यास महिनाभराचा कालावधी असताना सहा महिन्यांपासून ठेकेदाराकडून अतिशय धीम्या गतीनं रस्त्याचं काम होत आहे रस्ता कधी तयार होणार असा प्रश्न गावकऱ्यांना पडलाय यावर रस्त्याचं काम निकृष्ट होत असल्याचं निदर्शनास येत आहे निधी मंजूर होताच रस्त्याचं काम सुरू झालंय सार्वजनिक बांधकाम विभागाने रस्त्याच्या कामासाठी ठेकेदार नेमला परंतु ठेकेदारानं कामाकडे दुर्लक्ष केलेलं दिसून आलं आहे आदिवासी लोकांची गावं असल्यानं आपण कशीही मनमानी करू शकतो अशी ठेकेदाराची भूमिका वाटते त्यामुळे या रस्त्यावर सध्या सुरू असलेला डांबरीकरण निधी लाटण्यासाठी सुरू आहे असं दिसून येतं आहे वारंवार गावकरी यांनी ठेकेदार सरपंच ग्रामसेवक यांना सांगून पण यावर दुर्लक्ष करत आहेत शासनानं दिलेला निधी ठेकेदाराच्या फायद्यासाठी दिला होता का असा सवाल उपस्थित होत आहे दगड गोटे टाकून अशा प्रकारे रस्ता केला त्यावर डांबर डिसेंबर दोन हजार चोवीस पासून रस्त्याचं चा काम चालू होतं त्यानंतर रस्त्याचं काम बंद केलं सहा महिने झाले तरी अजून काम सुरू केलं नाही तालुक्यातील के हेमंत ता पाटील राहणार पाळे ठेकेदारांनी कोणतीही दखल घेतली नाही रस्त्यावर येणाऱ्या जाणाऱ्या वाहनांची अडचण होती आहे तसेच मोटरसायकल वरून येणाऱ्या प्रवासी पडून जात आहेत ग्रामस्थांनी ठेकेदारांना सांगून पण दुर्लक्ष करत आहे या प्रकरणी राज्य सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून चौकशी करावी हीच गावकऱ्यांची विनंती आहे दिंडोरी वृत्तांत न्यूज विभागीय या संपादक यशवंत पालवी कळवण